तुमच्यासाठी खास घेऊन आले आहे बेसन नारळाचे मोदक. हे मोदक खमंग आणि खुसखुशीत तर आहेतच, त्याचबरोबर 15 दिवस टिकणारेही आहेत. मग गणपती बाप्पासाठी खास बनवा आणि बाप्पाला नैवेद्य दाखवा. नमस्कार, मी रुपाली, रुपालीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट करा आणि अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर साहित्य पाहून घेऊया आणि रेसिपीला सुरुवात करूया. 2 वाट्या बेसन, या वाटीने मी सगळं साखर वगैरे मोजून घेतलेलं आहे. 2 वाट्या बेसन पण याच्यानेच घेतलेलं आहे. 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट, 1 वाटी साखर, अर्धी वाटी तूप आणि थोडीशी वेलची पावडर. आता कढईमध्ये तूप घालायचं आणि याच्यामध्ये आता बेसन घालायचं घेऊया. गॅस स्लोच ठेवायचा आहे, मंद आचेवरती बेसन भाजायचं आहे. लास्टपर्यंत गॅस स्लोच ठेवून बेसन भाजायचं आहे. बेसनमध्ये गुठळ्या व्हायच्या नाहीत, असं फोडून घेऊन बेसन भाजून घ्यायचं आहे. हे जे मी तूप घेतलं होतं अर्धी वाटी, ते सगळं तूप याच्यात वापरणार आहे, पण हे थोडं थोडं टाकायचं आहे. एकदम सगळं टाकलं तर गुठळ्या होणार आणि बेसन नीट भाजलं नाही जाणार. आता हे 15 मिनटं तरी भाजून झालेलं आहे. आता मी याच्यात हे तूपसुद्धा संपवलं आहे. आता हे खमंग भाजून झालेलं आहे बेसन. आता याला तूप सुटेल 1 मिनिटातच, कारण हे भाजून तर झालेलं आहे. हे बघा, आता याला चांगलं तूप सुटलेलं आहे. हे पातळ दिसत असेल पण हे असंच राहणार. याच्यामध्ये खोबरं घातलं, डेसिकेटेड कोकोनट घातलंय. आता हे नीट होणार व्यवस्थित. आता हे मिक्स करून घेते. डेसिकेटेड कोकोनटमुळं आता हे छान परत सुकं आपलं झालेलं आहे. तुम्ही ओला नारळ वापरला तरी चालेल, पण मिक्सरला लावून थोडं भाजून घ्या आधी. हे आता झालेलं आहे. आता हे साईडला ठेवूया आपण आणि आता आपला पाक बनवून घेऊया याच्यासाठी लागणारा. 1 वाटी साखर आणि पाणी, फक्त साखर बुडायजोगंच पाणी, जास्त पाणी नाही घालायचं आहे, नाहीतर ते पाक बनवायला आपल्याला खूप वेळ लागणार, ते पाणी तेवढं आटवावं लागणार. म्हणून जे साखर जितपत बुडले तेवढंच पाणी आहे. आता याला हलवून घ्यायचं आहे. आता उकळी आली आहे, पण अजून पाक फक्त उकळवायचं नाही आहे, आपल्याला पाक बनवायचा आहे. अजून नाही झालेला आहे आपला पाक. अजून 5 मिनटं तरी लागतील याला पाक व्हायला. एक तारी पाक झाला ना की आपलं तयार आहे.
झालेला आहे. हे बघा, तार दिसते. तर हा आता पाक आपला बरोबर आहे. आता आपण याच्यामध्ये ते बनवलं होतं बेसनचं ते घालून घेऊया. बेसन आणि खोबऱ्याचं भाजून घेतलेलं. आता ह्याला छान आता मिक्स करावं लागणार आहे, कारण याच्यामध्ये गुठळ्या होतात. आता इथे गॅस बंद केला तरी चालेल. गॅस बंद करून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. पातळ दिसत असेल पण हे असंच राहणार आहे, हे असंच असणार आहे, कारण ह्याला आपण थंड करणार आहे. हे थंड झाल्यावरती घट्ट होणार. वेलची पावडर घालून ते मिक्स करायचं आहे. बघा, आता मी ताटात काढून घेतलं होतं. हे थंड झालेलं कसं घट्ट झालंय हे बघा. मी पूर्ण फोडून घेतलेलं आहे याला, असा छान मुटका होतो याचा. आता आपण आपल्या साच्याला थोडंसं तूप लावून आपण आपले मोदक बनवून घेऊया. असं सुक्खं जरी दिसत असेल तरी मोदक छान घट्टच होतात, कारण हे थोडं कोमट आहे, त्याच्यामुळे थंड झाल्यावर घट्टच होणार. कोमट असल्यावरच आपण हे मोदक बनवायचे आहेत. त्याच्यानंतर ते मोदक आपले सेट होणार चांगले थंड झाल्यावरती. छान असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे छान आकार येईल मोदकांना. बघूया, बघा खूपच छान मोदक आहे, खूपच छान मोदक आहे. तुम्ही हे